नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीचे सरकार आल्यास शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करू अशी घोषणा केली आहे. ते चंद्रपूर येथील महायुतीचे उमेदवार किशोर जोरगेवार यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत बोलत होते. यावेळी माजी केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहिर, खासदार फग्गनसिंग कुलस्ते यांची उपस्थिती होती. मित्रांनो, यावेळी फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनावरून काँग्रेसवर टीका करताना काँग्रेस सत्तेत आली तर राज्यातील योजना बंद पाडेल, लाडकी बहीण योजना बंद करील असा दावा केला. तर आमचे सरकार आल्यास सध्याच्या रक्कमेवर वाढ करून लाडक्या बहिणींना २१०० रुपये देऊ असे आश्वासन दिले आहे. आणि मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत वक्तव्य केला. त्यांनी जनतेने सत्ता दिल्यास आम्ही बळीराजाचे संपूर्ण कर्जमाफी करू असे म्हटले आहे. तसेच फडणवीस यांनी व्यतिरिक्त MSP पेक्षा शेतमालाला भाव कमी मिळाल्यास भावांतर योजना राबवून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे जमा करू अशी मोठी घोषणा केली आहे. तर मित्रांनो, या दरम्यान 2च दिवसापूर्वी महाविकास आघाडीचे काँग्रेस नेते राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्रासाठी 5 गॅरंटी दिली होती. यावेळी शरद पवार यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत वक्तव्य केले होते. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्यास 3 लाखापर्यंत शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू. जे शेतकरी नियमित कर्जफेड करतील त्या शेतकऱ्यांना 50,000 प्रोत्साहन अनुदान दिलं जाईल असे आश्वासन शरद पवार यांनी दिले होते. यानंतर आता महायुतीने पुढचे पाऊल टाकता शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करू अशी मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे शेतकरी आता कोणाच्या आश्वासनाकडे लक्ष देऊन मतदान करते, महायुती की महाविकास आघाडी, कोणाचे सरकार येते ते आता 23 नोव्हेंबरलाच उघड होईल. तर मित्रांनो, असे प्रकारे महायुती सरकार आणि महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून गरीब लोकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहे. मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.